कीर्तनाला घेतलेला अभंग काकड्याच्या मालिकेतला आहे. अभंगाला सुरुवात. पहिला प्रश्न महिला मंडळ पुरुष मंडळीने बोलत जा. देवाला दोन मुली आहेत. किती गेलं मामाला? दोन. एका मुलीचं नाव आहे विरहिणी आणि एका मुलीचं नाव आहे भूपाळी. पटकन आहे का? पहिलीचं नाव विरहिणी. आजारी आहे तुम्ही? विरहिणी. आणि दुसरीचं नाव भूपाळी आहे. पोरीनं सगळ्या महिला उत्तर द्या. नवरा खराब आहे, सासू सासरे चांगले आहेत, तुम्ही नांदू शकता का? हा म्हणा नाही तर नाही म्हणा, उत्तर द्यायला मी उभाच आहे. नांदू शकत नाही तुम्ही का? ज्याला सर्वस्व दिलंय तो जर लायक नसेल तर त्याच्याची संसार करण्यात मजा काय? ज्याने शरीर दिलंय त्याचं भजन होत नसेल तर जगण्यात मजा काय? हे गाड्या घेणं, बंगला बांधणं, बायको करणं हा काय पराक्रम आहे? हॅलो, मला मुलगा झाला, काही मिरवणूक काढायची तुझी का? आतापर्यंत कोणाला जमलं नव्हतं, तुला एकट्यालाच जमलं. तू एकटाच नर आहे का अख्ख्या गावात? अरे पागला, तुला एकच झालं एका वेळेस. तू सगळ्या प्राण्यांचा अभ्यास कर, 12-12 होतात रंग बदलून, आणि तुला एकच झालं. पोरग पालत पडायला लागलं का टेटसला, पोर उतानं पडायला लागलं का टेटसला, पोर दात वासवायला लागलं का टेटसला, पोरग तुला हाणताना टेटसला ठेवे. हे गाड्या घेणं बंगला बांधणं काय पराक्रम? हॅलो, मी ग्रामपंचायत सदस्य आहे, तुझी चक्रम आहे. तुला कोणी सांगितलं सदस्य आहे तू? अरे तुला सदस्य व्हायला 13 लाख रुपये लागले. अरे तू सदस्य नाही, तू ठोकली गावानं 13 लाखाला, तुला काय कळलं? आणि 80% ग्रामपंचायत सदस्य असे आहेत, त्यांना जर ग्रामसेवकनं इंग्रजी शिवी दिली तर ते वन्स मोर म्हणतील, अशी स्थिती आहे. काय गाजर कळत आहे? हो, खरं आहे का खोटं आहे? काय कळत आहे? चाललंय. म्हणजे कोलगेटची जाहिरात करणाऱ्या म्हातारीला जात नाही, टीव्हीत म्हातारी आहे तिला जात नाही, आणि ती म्हणती हे मला पोषण देतंय. मी म्हणतो देव दे, तू लावी ती कुठं? चाललंय आंधळ दळीत आणि कुत्रं पीठ खात आहे. ए महिला मंडळ, पहिला प्रश्न, नवरा खराब आहे, सासू सासरे चांगले आहेत, तुम्ही नांदू शकत नाही, कारण त्या पोरीचं नाव विरहिणी आहे. आणि आजचा अभंगात विरहिणीचा विचार करायचा नाही, कारण अभंग भोपाळीचा आहे, भोपाळीचा आहे. आता दुसरी जी मुलगी आहे पोरीनो, ए तिचं नाव आहे भोपाळी. काय भोपाळी? नवरा खास आहे, सासू सासरे चांगलेच, खराब आहेत, आता तुम्ही नांदू शकता का मोकळ्या मनानं? कारण तुम्हाला माहिती आहे सासू सासरे दोघं कधीतरी उलाटणार आहे आणि तो बैल आपल्या ताब्यात येणार आहे.
आणि काही झालं तर तो बैल आपल्या शब्दाच्या पुढे जाऊ शकत अजून गेला नाही. आणि आता 2-4 महिन्यापासून तर त्याचा बाप सुद्धा जात नाही. ते पोरीचं नाव आहे भूपाळी. तिचा नवरा खास आहे आणि सास सासरे खराब आहेत. ती भूपाळी नावाची पोरगी शरीररूपी गावात जन्माला आली. या गावात, हे गाव आहे पाहे पा शरीराची या गावात, हे गाव आहे. आणि ह्या गावात ती पोरगी जन्माला आली. तिचा बाप आहे पांडुरंग, तिची आई आहे रुक्मिणी, तिचा भाऊ आहे पुंडलिक आणि तिची बहीण आहे चंद्रभागा. आणि ती याच्यात जन्माला आली. आता पोरगी जन्माला आली तर पोरीनो ती कोणत्या गावात आली? शरीर गावात. याच्यात पोरीनो पूर्वी असा नियम होता, मुलीचं लग्न बाप जमवायचा, असा नियम होता पूर्वी. आता पोरगी ज्या शिंगराला प्रपोज करेल तीच अवलाद आपण जावाई म्हणून बोकांडी घ्यायची, विषय संपला. आपल्या जावाई होण्याची लायकी त्या पोरेची नाही, पण आपल्या पोरीनं झक मारल्यामुळं तो ओळू पोसायची पाळी आली. आणि पोरीनं पोरींमध्ये दोन गोष्टी असतात, कधी ध्यानात ठेवायचं. जगातली कोणतीही पोरगी विद्वान मुलावर कधी प्रेम करीत नाही. पोरगी हुशार पोराच्या नादीच लागणार नाही. पोरगी प्रेम करताना भंगरीच पोराव करणार. भंगरी म्हणजे इन मराठी छपरी, एकदम दरिद्री. काम काय करतोय? विहिरीवरच्या मोटरी चोरीतोय, पाईपलाईन खोलीतोय, मोटरसायकलची पार्ट चोरीतोय. आणि ही तिला म्हणती माझ्या डोळ्यात पाय, काही नटबाद का तुझ्या डोळ्यात? हे भिकार लोक. आता ही पोरगी लग्नाला आली. कोण गेलं बॉम्बाला? बुपाळी लग्नाला आली. आता तिचा बाप कोण आहे? पांडुरंग. कारण याच्यात कुठं नाही, याच्यात एक कारभारी आहे याच्यात, आणि त्या कारभाऱ्याचं नाव मन आहे. आता तो मन जे आहे तोही थोडा नादी गडी आहे. नादी म्हणजे चालू गडी आहे, थोडा चालू म्हणजे लफडेबाज गडी आहे. त्याचंही बी ह्या गावात एक जणी प्रेम आहे.
आणि त्याच्या प्रेयसीचं नाव आहे इच्छा. ए इच्छा, मनाचं प्रेम आहे इच्छेवर. आणि दोघं पडले ते एकमेकाच्या प्रेमात. तिला माहीतच नाही हा गडी नपुसक आहे. कोण? मन. मग तिला बसला धोका. मग आता पोरीनं उत्तर द्या, तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, पोरं धोका देत नाही, पोरं कधीच धोका देत नाही, ती जबाबदारी मी घेतो. पोरं धोका देत नाही. का देत नाही? मिळतच नाही तर देतील कोण? रेंज गेली काय, रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसना. काहींचं मंगळवारी लग्न झालं, गुरुवारी नवरी गायब. गायब म्हणजे तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरी गेली आणि दोन्ही नवऱ्यांची जत्रात गाठ पडली, हान मारा माऱ्या. ए आता ही पोरगी आली लग्नाला, वयात आली, लग्नाला आली, तिला करायचं लग्न. दिखणी होती ती, तिचं नाव भूपाळी. भूपाळी वयात आली, पण तिच्या बापानं असा विचार केला पांडुरंगाने, हिला बाहेरचा पोरगा पाहायचा नाही, हिला ह्याच गावात द्यायचं. आणि ह्याच गावात तिने नवरा पाहिला बापानं. त्या नवऱ्याचं नाव आहे काम. किचकट आहे का? नवरी आहे भूपाळी, नवरा आहे काम. आणि शरीरात काम एकदा तयार झाला आणि इंद्रिय जर कंट्रोल झाली नाही तर किती मोठा माणूस असू द्या, तो रसातळाला जातो. एखाद्या म्हाताऱ्या माणसानं बायको केली तर त्याच्यात काही गैर नाही, करू द्या त्याला, मोकळ्या मनानं करू द्या. काही माणसं म्हणतात म्हाताऱ्याला कशाला बायको पाहिजे, चुकीचं आहे ते. अहो ते फक्त वयानं दमलंय, मनानं खंबीर आहे, होऊन जाऊ द्या. तुम्ही म्हणाल का, त्याचे उत्तर आहे का? ए त्याला 7 कारण आहेत, बारीक ऐकायचे. एक, कामाला वय नाही. 2, कामाला जात नाही. 3, कामाला नाथ नाही. 4, कामाला शील नाही. 5, कामाला कुळ नाही. 6, कामाला काळवेळ नाही. आणि 7, कामाला लाज नाही. काम येतो आणि काम कसा तयार होतो तेही सांगतो. एखादी गोष्ट जर डोळ्याने पाहिली, पोरांनो ऐका नीट, काम कसा तयार होतो. एखादी गोष्ट जर डोळ्याने पाहिली तर पाप डोळ्यात तयार होतो.
आणि डोळा काहीच करू शकत नाही, म्हणून ते पाप मनाकडे पाठवलं जातं. आणि मन काही करीत नाही म्हणून मन या 10 इंद्रियांना खवळून देतं. आणि इंद्रिय खवाळले का इंद्रियावरचा ताबा सुटतो, आणि ताबा सुटला का विद्वान माणूस सुद्धा गुंतून मरतो. बोला, तुमचं काय मत आहे? हे मी बोलत नाही, दुसरा अध्याय बोलतोय. हा स्वभावच पाही इंद्रियाचा. विषयाकडे धाव घेणं हा इंद्रियाचा स्वभाव आहे. आणि अजून ओवी ऐका, हेच इंद्रिय जे जे म्हणती तेच पुरुष करती, तरले न तरती विषय सिंधू. हा काम येतो. असं बोलायच्या गोष्टी आहे का? मला संन्यासी बिन्यासी राज आहे, चुकीचं आहे ते. काम येतो. कापड दुकानापुढे प्लॅस्टिकची बाई पाहिली तरी माणसं उभी राहतात. ते स्टॅच्यू असतंय ना तरी माणसं बाहेर, प्लॅस्टिकचे काय हत्या काम येतो. त्या कामानं पहिली धडक शंकराला मारली, दुसरी धडक रावणाला मारली, तिसरी धडक इंद्राला मारली. मारली
धडक मारिली शंकरा, धडक मारिली शंकरा,
मारली शंकरा, धडक मारली शंकरा,
धडक मारिली शंकरा, मारिली शंकरा,
धडक मारली शंकरा, धडक मारली शंकरा.
केला ब्रह्मचा मातेरा, केला ब्रह्मयाचा मातेरा,
केला ब्रह्म्याचा मातेरा, केला ब्रह्म्याचा मातेरा.
इंद्रा चंद्राची दारारा, चंद्राची दारारा,
चंद्राची दारारा, चंद्राची दारारा.
जेने लाविला जेने, हो केवळ बंजारा, हो केवळ बंजारा,
केवळ पंचानना, तो केवळ पंचानना,
मदाना केवळ बंजारा,
केवळ पंचानना,
मदाना केवळ बंजारा,
केवळ पंचानना,
केवळ बंजारा,
केवळ पंचानना,
केवळ बंजारा.
केवळ
केवळ बंजारा,
केवळ
बंजारा,
केवळ पंचानना.
रे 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 ना.
कामाजी कोतवाल याने नागविले बहुत.
हे हे हला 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 वा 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 हे.
हरी बोल.
वा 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 वा. बोल बोल राधे राधे.
हरी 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 हरी.
अडका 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 अडका.
केवळ बंजारा.
काय डीजे लावायची गरज आहे? काय माहिती, शुगर बिगर नाही ना? काय माहिती, नाचलं पाहिजे मला. कीर्तनाचा आनंद लुटला पाहिजे. आता मी कीर्तनाचा माणूसच नाही, इतका आजारी आहे मी. मला चिकनगुनिया झालाय, 3 दिवस झाले. असं सांग वळत नाही, 6 गोळ्या खातून मग फेटा बांधतो. असं 3 दिवस झालं. नाही म्हणावा तर लोक म्हणते काय चाललाय, फार पूर असली मी. आता इतका ताप आहे, यांनी पाहिजे जेवताना तरी कीर्तन करायचं, पोटासाठी करावं लागतं. आणि.